आपण करतोय आता हे शेवेचे लाडू. तर आता हे बेसन पीठ आपण भिजत घेऊया, भिजून घेऊया. बस आता. आता काय सांगू सांग. आता आपण हे बेसन पीठ भिजत ठेवलं होतं, मळून ठेवलं होतं. आता शेवचं पीठ आहे आपलं तयार आहे. तर आपण सोऱ्यामध्ये पीठ घालूया आणि शेव पाडूया. तापलेलं आहे आता, तर आपण आता शेव पाडून घेऊया. आता आपण ही शेव काढून घेऊया. अशा प्रकारे आता सगळी शेव आपण पाडून घेऊया. आता आपली शेव पाडून झालेली आहे. आता आता आपण मिक्सरमध्ये ही फिरून घेऊया. अशा प्रकारे आता शेव ही बारीक करून घेतलेली आपण आणि अशाच प्रकारे आता आपण सगळी शेव मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपली शेव बारीक करून घेतली आहे. आता आपण पाक करायला ठेवूया. इकडं शेवला आपण 3 ग्लास पाणी ठेवले आणि 3 ग्लास पाण्यात आपण 1 किलो साखर पाहिजे त्याला. खाली मला काय वाटलं ते, तर आपण सारखे आता हलवत राहूया आणि गोळी पाक होऊपर्यंत आपण शिजवून घेऊया. बारीक केलेल्या शेवमध्ये आता मिरची पावडर टाकूया. आता आपण लाडू बांधून घेऊया. आता आपले शेवेचे लाडू तयार आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.